शेतकरी आपल्या शेतामध्ये विविध प्रकारच्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आता करू लागला आहे. अशाच प्रकारे पंढरपूर तालुक्यातील चळे येथील नवनाथ गायकवाड या युवा शेतकऱ्यांनी उडीद काढण्याचे मशीन आणले आहे. हे उडीद काढण्याचे मशीन जसे आपण माणसांकडून उडीद काढतो त्याच पद्धतीने हे मशीन देखील अत्याधुनिक पद्धतीने उडीद काढून एका बाजूला त्याची रांग लावत असल्याचे दिसत आहे. म्हणजे ते मजुरांकडून आपल्याला गोळा करून मशीनमध्ये व्यवस्थितरित्या ते करता येते. तुम्ही पाहत आहात कशा प्रकारे उडीद हे मशीन कट करून एका बाजूवरती सारत आहे. हे दृश्य आहे चळे येथील युवा शेतकरी नवनाथ गायकवाड यांनी आणलेल्या मशीनमधून कशी उडीद निघत आहे आपण पहा. मजुरांच्या टंचाईवर मात करण्यासाठी हे यंत्र आवश्यक आहे आणि त्याचा यशस्वी प्रयोग आज चळे येथे झाल्याचे आपण पाहत आहात.